नमस्कार, माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. तर आज आषाढी एकादशी निमित्त तुम्ही काय फराळीला बनवलं होतं हे मला कमेंट नक्की करा आणि मी आज काय बनवलं होतं हे आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आज मी मस्त लाल भोपळ्याचा वापर करून अशा पद्धतीचे उपवासाचे आप्पे बनवले होते. छान खमंग कुरकुरीत असे आप्पे माझे तयार झाले होते. तर चला लगेच रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी इथं एक मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि सोबतच एक चमचा भरून जिरं घातलेलं आहे. तर तुम्ही काय काय उपवासाला खात असाल नसाल ते तुमच्या यानुसार तुम्ही घाला. आणि सोबतच एक मूठभर हलकीशी साल काढलेले शेंगदाणे घातलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला मिक्सरमधून जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. खूप फाईन वाटायचं नाही आहे, कारण अशा पद्धतीने जाडसर शेंगदाणे वाटलेले ते दाताखाली आल्यावर छान लागतात, म्हणून अशा पद्धतीने मी इथे हे वाटून घेतलेलं आहे. तर आता हे काढून ठेवायचे बाजूला आणि पुढची स्टेप करायचे. तर ही भगर आहे, आम्ही याला भगरच बोलतो, वरई वगैरे आमच्याकडे बोललं जात नाही. तर भगर मी एक तासभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेली आहे. आणि यानंतर ही आता जे आपलं मिक्सरचं भांडं आहे ज्यात शेंगदाणे आणि मिरची वाटली होती त्यामध्ये घालून घ्यायची आहे पूर्ण. आणि ही आपल्याला मिक्सरमधून जाडसर अशा स्वरूपाची दळून घ्यायची आहे. खूप फाईन दळायची गरज नाही आहे, हलकसा फक्त ही क्रश करून घ्यायची. तर इथं पाणी घालायची गरज नाही एक्स्ट्रा, यामध्ये थोडंसं पाणी आहे त्यामध्येच ही छान अशी वाटून होते. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने ही मी वाटून घेतलेली आहे. एवढी पातळ ही त्यामध्ये थोडंसं पाणी होतं भिजवलेलं, त्यामध्येच ही एवढी पातळ झालेली आहे, त्यामुळे मी जास्त पाणी वगैरे यामध्ये घातलेलं नाही आहे. तर आता आपण पुढची स्टेप करूयात. इथे एक बाउल घेतलाय, त्यामध्ये थोडासा साबुदाणा घेतलेला आहे मी भिजवलेला होता घरी शिल्लक म्हणून घेतलेला आहे. आणि यामध्ये आता आपण लाल भोपळ्याचे आप्पे बनवतोय, त्यासाठी इथं हा लाल भोपळा घेतलेला आहे मी उपवासाचा. याची साल काढून बारीक किसणीने हा मी छान असा किसून घेतलेला आहे. हा कच्चाच आहे, वाफवलेला वगैरे नाही आहे, कच्चाच आपल्याला आप्पे बनवण्यासाठी वापरायचा आहे. तर इथं साबुदाणा आणि आप भोपळा जो आहे तो घेतलेला आहे, सोबतच हिरवी मिरची वाटून ठेवलेली होती आपण ती घातलेली आहे आणि जी भगर वाटली होती मिक्सरमध्ये तीही घातलेली आहे. तर आपण मिरची आणि शेंगदाणे वाटताना थोडंसं मीठ घातलं होतं, तर आणखीन जरासं मी इथं चवीनुसार मीठ घालून घेते, कारण ते थोडंच होतं आणि मीठ घातलेलं आहे. तर आता हे आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, आवश्यकतेनुसार लागलं तर घाला किंवा तुमची भगर किती जाडसर पातळ वाटून आलेली आहे त्यानुसारही पाणी गरज नाही लागली तर नका घालू. तर मी इथं थोडंसं पाणी घालते, खूप पातळ हे आपल्याला करायचं नाही आहे. आणि हे अशा पद्धतीने एकजीव मिक्स करून घ्यायचे. पूर्ण मसाले म्हणजे आपले जे मिरची आणि शेंगदाणे होते ते, आपला भोपळा, भगर, शाबू हा पूर्ण एकजीव मिक्स झाला पाहिजे.
तर आता आपलं बॅटर तयार आहे. तर चला लगेच आपण आप्पे बनवायला सुरुवात करूयात. तर इथं मी आप्पे पॅन गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवला होता. तेल तूप तुम्ही काही जे उपवासाला वापरता ते यामध्ये अशा पद्धतीने थोडं थोडं घालून घ्यायचे आणि जे बॅटर आपण बनवून ठेवलं होतं ते बॅटर जशा पद्धतीने आपण नॉर्मल आप्पे बनवतो तशा पद्धतीने या पूर्ण तव्यावरती या आप्याच्या जे साचे आहेत त्या साच्यांमध्ये घालून घ्यायचं आहे. तर चमच्याने अशा पद्धतीने थोडं थोडं हे बॅटर घालत जायचं आहे आणि छान असे आपले आप्पे जे आहेत ते मस्त असे बनवून घ्यायचे आहेत. तर आज इथं मी बटाट्याचा वापर केलेला नाही, या जागेवर मी लाल भोपळा वापरलेला आहे. तो आमच्याकडे उपवासाला खातात, बऱ्याच ठिकाणी तो खातात, तर त्यासाठी आणि भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये असतं, यासाठीही तो उपवासाला खाल्लेला खूप चांगला असतो. तर इथं सर्व आप्पे पात्रामध्ये घालून झालेलं आहे. वरतून झाकण ठेवायचे आणि एक दोन ते तीन मिनिट छान असे हे स्टीम होऊ द्यायचे. त्यानंतर झाकण काढायचे. तर इथं पाहू शकता मस्त अशी याला स्टीम आलेली आहे. वरतून हे छान सॉफ्ट शिजलेले आहेत, यासोबतच खालच्या बाजूने हे मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. तर एक वेळेला पूर्ण आप्पे जे आहेत ते सर्व एक एक करून अशा पद्धतीने पलटून घ्यायचेत आणि चेक करायचे आपले आप्पे खालच्या बाजूने कसे शिजलेत कसे नाही ते. तर मधल्या बाजूला गॅसची फ्लेम जी आहे ती जास्त लागते किंवा तिथे लागते, बाजूच्या आप्प्यांना थोडी कमी लागते, त्यामुळे इथे पाहू शकता बाजूचे आप्पे जे आहेत ते थोडे कमी शिजलेले आहेत, पण तेही आपल्याला अशा पद्धतीनेच उलटून घ्यायचे आहेत आणि आणखीन एक मिनिटभर हे आपल्याला छान असं भाजू द्यायचं आहे दुसऱ्या बाजूने. त्यानंतर आणखीन हे पलटून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी वाढवायची आहे आणि छान कुरकुरीतपणा या आप्याला आपल्या येऊ द्यायचा आहे. तर इथं पाहू शकता मी सर्व आप्पे अशा पद्धतीने पलटून घेत आहे. तर तुम्हाला जर तेलाची आवश्यकता पडली तर वरतून थोडंसं तेल जे आहे ते जरूर घाला. तर पलटल्यानंतर मी आणखीन एक मिनिटभर हे छान असे कुरकुरीत होऊ दिले होते. तर इथं पाहू शकता मस्त असा कलर आपल्या आप्याचा आलेला आहे. तर जे मधले तीन तयार आहेत ते मी अगोदर काढून घेते आणि जे बाजूचे आपले आप्पे आहेत ते आणखीन कुरकुरीत झालेले नाहीत, ते शिजलेत पण कुरकुरीतपणा त्याला आलेला नाही आहे. तर काय करायचे, मधले आपले जे साचे आहेत ते रिकामे झालेले आहेत, तर त्या साच्यांमध्ये अशा पद्धतीने हे आप्पे घालून घ्यायचेत आणि व्यवस्थित असे भाजून घ्यायचेत, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतात आणि गुलाबी रंगावरती छान असे तयार होतात. तर आप्पे तयार आहेत. तर आपण इथं त्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवतोय. तर इथं मी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि यामध्ये जरासं एकदम मीठ घालायचं आहे थोडंसं चवीपुरतं आणि एक चमचाभर शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे जाडसर वाटलेलं. बस एवढंच या चटणीला लागतं. आपण प्लेन दह्यासोबतही खाऊ शकतो, पण अशा पद्धतीने चटणी मिक्स केल्यामुळे ही छान अशी चव लागते या चटणीची. उपवासाची चटणी दह्याची तयार होते ही. दुसरं काहीच यामध्ये घालायची गरज नाही, फक्त एवढ्या तीन वस्तू घातल्या की आपली दह्याची चटणी जी आहे ती तयार होते. तर मस्त अशी एकजीव मिक्स करून घ्यायचे. जाडसर शेंगदाण्याचं कूट हे दाताखाली येतं, मग ते छान लागतं. आप्पे करतानाही आपण जाडसर शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे.
तर इथं पाहू शकता आपली दह्याची चटणी जी आहे ती तयार आहे. आपले आप्पे जे आहेत तेही छान असे कुरकुरीत बनून तयार आहेत. तर चला लगेच आपण उपवासाची प्लेट जी आहे ती सजवून घेऊयात. तर उपवास हा पोटाला आराम देण्यासाठी असतो, खूप भरगच्च खाण्यासाठी नसतो असं मला वाटतं. तुमचं काय मत आहे हे मला नक्की कमेंट करा. तर त्यासाठी आज मी इथं एकादशीसाठी अशा पद्धतीचे मस्त असे लाल भोपळ्याचे आप्पे बनवले होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा. आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यासोबतच व्हिडिओला लाईकही करा आणि तुमच्या कमेंटची खूप आवश्यकता आहे आपल्या चॅनलवरती, तर प्लीज कमेंट नक्की करत जा. तर अशाच पद्धतीनं माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.